या आठवड्याच्या सुरुवातीला सोशल मीडियावरती एक खळबळजनक दावा व्हायरल झाला होता. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या नेतृत्वाखाली तमिळनाडू सरकारने राज्यभरात सर्व प्रकारचे हिंदी भाषांवर बंदी घातली. असं बोलण्यात येत होतं की चित्रपट, होर्डिंग आणि राज्य विधानसभेतही हिंदीचा वापर करण्यात बंदी घातली आहे. असे अनेक पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होत होते. या अफवांमुळे लोकांचा गोंधळ आणि संताप निर्माण झाला. तमिळनाडू सरकारने पण हेच सांगितलं की अशा प्रकारच्या अफवा पसरू नका. विधानसभेच्या सचिवांनी स्पष्ट केलंय की हा जो पण हिंदी बॅन सोशल मीडियावरती व्हायरल चालू आहे, हा पूर्ण दावा खोटा आहे. भाषांच्या विषयावरती बोलायला झालं, हिंदी हा नेहमी एक controversy सब्जेक्ट राहिला आहे. मग ते कर्नाटकमध्ये असो, तमिळनाडू, महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये आत्ता नुकताच तुम्ही बघू शकता एक आंदोलन वगैरे झालं होतं, जेव्हा हिंदी सब्जेक्ट एक पूर्ण कंपल्सरी करण्यात आला होता. हिंदी भाषेचा पूर्ण अभ्यास केला, त्याची हिस्ट्री काढली तर ते कळेल की एक संस्कृत असे एक दोन लँग्वेजेस मिळून ती हिंदी लँग्वेजेस बनलेली. बॅन वगैरे करून काहीच फायदा नाही. एक खूप सिम्पल गोष्ट आहे की जर तुम्ही एक राज्यामध्ये जाता, फक्त एक छोटीशी लँग्वेज आहे, बेसिक गोष्टी आहेत जे तुम्हाला यायला पाहिजे. महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, जर तुम्ही एका राज्यामध्ये जाता, एक बेसिक लँग्वेज तुम्हाला आलीच पाहिजे. म्हणजे मी जर चुकत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, कारण एक लॉजिक आहे. जर तुम्ही जर्मनीला जात असाल, तुम्ही इथं जर्मनीचा क्लास वगैरे करता लँग्वेजचा, तसंच एक बेसिक लँग्वेज येणं खूप इम्पॉर्टंट आहे जर तुम्ही कोणत्या पण राज्यामध्ये जात. तर ही जी भाषांची controversy मला नाही वाटत ही कधी अशी संपणार आहे किंवा काय, कारण प्रत्येक राज्याला आपापली भाषा एक प्रिय असती, ते प्रायोरिटी आपल्याच भाषेला देतात, आपल्याच भाषेला सगळ्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. पण हिंदी बॅन करून असं काही मोठी डेव्हलपमेंट नाही होणार आहे. हा जो हिंदी बॅनचा विषय, जर तुम्हाला काय असेल एक सोल्युशन की असं काहीतरी होऊ शकतं, प्लीज मला कमेंटमध्ये कळवा, कारण हा एक खूप सेन्सिटिव्ह टॉपिक आहे जेव्हा एका राज्यावरती येतं, ते पण कर्नाटक, महाराष्ट्र आणि तमिळनाडूसारख्या. धन्यवाद.